हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण जरा एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा मित्रांनो. मित्रांनो, मी Vishal Pawar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवरती. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील, जे कोणी नवीन व्हिडिओ बघायला असतील, त्याने प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि जर काही चुकीचं असलं तर प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि मित्रांनो कमेंट पण करा. तर मित्रांनो, आज आहे आजचा दिवस जो आहे तो आज पण एक छोटीशी यात्रा आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये एक कळंबस्तं गाव आहे. कळंबस्ते गावामध्ये एक छोटीशी यात्रा आहे मित्रांनो. तर त्या यात्रेमध्ये सुद्धा आम्ही स्टॉल लावायला दरवर्षीप्रमाणे जातो आणि ह्यावर्षी पण जाणार आहे. तर <clears throat> मी स्वतः स्टॉल लावणार नाही जाऊन मित्रांनो, माझ्या घरातली माणसं आहेत ती जाणार आहेत, पण मी सुद्धा मदतीला जाणार आहे फक्त. तर आज मी 4:30लाच दुकान बंद करावं लागणार आहे मला, कारण मला तिकडं जावं लागणार आहे. घरी जाऊन आंघोळ वगैरे करून मग मी तिकडे जाणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला काढून दाखवणार आहे की तो छोटीशी जत्रा जी आहे ती कशी असते. आणि ती जी जत्रा आहे मित्रांनो, मोमेटियन लोकांची जत्रा आहे आणि त्याला हुरूस म्हणतात. मोमेटियन लोकांमध्ये त्या यात्रेला त्यांच्यामध्ये त्या लोकांमध्ये हुरूस म्हणतात आणि आपल्यामध्ये जत्रा म्हणतात. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हीच ती जागा आहे, कळंबस्ते गाव आहे आणि या जागेवर यात्रा भरते, त्यांची उरूस भरतो. तर हे जे समोर दिसतंय तो दर्गा आहे त्या लोकांचा आणि इथे बाजूला कवाली असते दरवर्षी. तर कवाली कुठून त्यांनी बोलवले ते मला काही माहिती नाही आहे. आणि मित्रांनो, कवालीचा व्हिडिओ काही मी तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण कवाली खूप उशिरा चालू होते आणि कवाली चालू होईपर्यंत जत्रा संपून जाते आणि तेव्हा मी नेमका घरी पोचलेला असतो, त्याच्यामुळे कवालीचा व्हिडिओ दाखवायला मिळणार नाही आहे. तर ही अशी दुकानं इथं लावलेली आहेत, बघू शकता तुम्ही उरसामध्ये. इथे हे कसलं त्यांचं मिठाईचं दुकान आहे. हे काय आपण लोकं खात नाही काय, पण हे त्यांच्यामध्ये खूप फेमस असतं ही खाणी. हे काय आहे ते मला नाव पण माहिती नाही आहे, पण तरी पण दाखवतो आहे मी तुम्हाला. असं हलव्यासारखं काहीतरी आहे. आणि त्याच्यानंतर आहे तिकडे पुढे पण दुकानं आहेत. इथे पुतण्या माझा आहे, माझ्यावर आला होता तो, त्यानं काहीतरी घेऊन खातोय तो, शोरमा की काहीतरी आहे.
त्याच्यानंतर इकडे सगळी दुकानं लागले, तुम्ही बघू शकता. <clears throat> पुढपर्यंत आहेत अजून दुकानं खूप आणि एकदम पुढे आमची दुकानं आहेत. दुकानं वगैरे लावून झालेली आहेत सगळी मित्रांनो. खेळण्यांचं वगैरे आणि एक लेडीज सामानाचं दुकान आम्ही लावलं आहे. दोन दुकानं आमची आहेत. तर ही सगळी दुकानं अशी लाईनीत लावलेली असतात दरवर्षी. उरसात माणसं काही एवढी आलेली नाही आहेत, अजून सुरुवात झालेली नाही आहे. म्हटलं गर्दी नाही तोपर्यंत व्हिडिओ काढून घेऊया. गर्दी अजून फारशी झालेली नाही आहे, नंतर गर्दी खूप होते. रस्त्यानं चालायला पण जागा मिळत नाही, एवढी गर्दी असते. यावेळी काही समजत नाही गर्दी होते की नाही होत आहे, कारण कधी कधी यात्रा फेल पण जातात. तर बघूया, ही अशी दुकानं सगळी खाऊची वगैरे, मुलांची खेळणी वगैरे सगळी लावलेली आहेत बघा. काय काय कस्टमर आलेले आहेत फिरायला जत्रेमध्ये, ते घेत आहेत. आणि ही मोमेटियन लोकांची जत्रा आहे. इथे मोमेटियन लोकच जास्त येतात, हिंदू लोकं काही नसतात इथे, आली तरी कमी एकदम, फक्त ते यात्रा बघण्यासाठी येतात. आणि इकडे हे समोर हे आमचंच दुकान आहे आणि हे इकडे एक आमचं दुकान आहे समोर, बघू शकताय तुम्ही. हे मीच लावलं आहे सगळं दुकान आहे बघा, हे सगळं दुकान मी लावलेलं आहे. मी आणि आमची मुलं आली होती, पुतण्या माझा पुतणी आली होती, तर आम्ही तिघांनी मिळून दुकानं लावलेली आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो दुकान लवकरच बंद करून यावं लागलं मला, कारण इथे पण सगळी येऊन मदत करायची होती. त्याच्यामुळे माल वगैरे सगळा लावायचा होता, भरायचा होता. आणि दुकान लावून झाले, थोड्या वेळाने मी घरी जाणार कोणतरी दुकानावर आल्यावरती, कारण मला सकाळी उठून परत दुकानात जावं लागणार आहे. त्याच्यासाठी मी काय थांबू शकत नाही, कारण इथं थांबलं तर मग जागरण होणार. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशी यांची यात्रा असते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ कोकणातले मी तुम्हाला दाखवत जाईन, यात्रेंचे वगैरे, कुठे कुठे मी जातो, काय काय करतो. हे आहे आमचं दुकान आणि याच्या समोर एक दुकान आहे तिकडे लेडीज सामानाचं, ते पण आमचंच आहे. तर अशा प्रकारे आहे हा हुरूस. मोमेडियन लोकांमध्ये यांना हुरूस म्हणतात, आपण म्हणतो जत्रा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ मी इथे संपवतोय. बाय, सी यू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.